शहरात जवळपास सर्वच भागात भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला असून शुक्रवारी शहरात घडलेल्या दोन वेगवेगळ्या घटनांनी हे अधोरेखित झाले आहे. एका घटनेत भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यापासून स्वतःचे रक्षण करताना एक महाविद्यालयीन विद्यार्थी जखमी झाला, तर दुसऱ्या घटनेत शहापूर स्मशानभूमीत भटक्या कुत्र्यांनी अर्धवट जळालेल्या मृतदेहाचे लचके तोडले. या घटनांनी शहरात भटक्या कुत्र्यांची दहशत निर्माण झाल्याने लहानांपासून वृद्धापर्यंत सर्वांना जीव मुठीत धरून वावरावे लागत आहे. त्यामुळे प्रशासनाने या भटक्या कुत्र्यांचा तातडीने कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. त्याचबरोबर रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांवर जमावाने अचानकपणे हल्ल्याच्या घटना वाढत आहेत. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात एका वृद्ध महिलेला जीव गमवावा लागला, तर कुत्र्यांच्या हल्ल्यात अबालवृद्ध जखमी झाले आहेत. प्रशासनाकडून भटक्या कुत्र्यांची नसबंदी केली जात असली तरी कुत्र्यांची संख्या कमी होण्याऐवजी वाढताना दिसत आहे. शिवाय शहरातील चिकन सिक्स्टी फाईव्हच्या गाड्याभोवती घुटमळणाऱ्या आणि खाण्यास न मिळाल्यास कुत्र्यांकडून नागरिकावर हल्ला करण्याच्या घटना वाढत आहेत. शुक्रवारी महाविद्यालयात निघालेल्या एका विद्यार्थ्याच्या मागे अचानकपणे आठ ते दहा भटकी कुत्री लागली. त्यामुळे भयभीत झालेल्या विद्यार्थ्याने रस्त्याकडेला असलेल्या इमारतीकडे धाव घेतली, पण तो तोल जाऊन तळघरात पडला. त्यामध्ये तो विद्यार्थी जखमी झाला आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. तर पंचगंगा नदीला महापूर आल्याने महानगरपालिकेने शहापूर स्मशानभूमी येथे अंत्यसंस्काराची सोय केली आहे. या ठिकाणी शुक्रवारी रात्री भटक्या कुत्र्यांनी अर्धवट जळालेल्या मृतदेहाचे लचके तोडल्याची घटना घडली. हा प्रकार शुक्रवारी सकाळी नातेवाईकाच्या रक्षा विसर्जनासाठी आलेल्या काही नागरिकांच्या लक्षात आले. त्यामुळे महानगरपालिकेने या स्मशानभूमीच्या सभोवती संरक्षण भिंत बांधावी, त्या ठिकाणी कायमस्वरूपी कर्मचारी नियुक्त करण्याबरोबरच भटक्या कुत्र्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे.